नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, हा दिवाळी संच, श्री दीपावली संच, हा व्हिडिओ मी यासाठी लवकर आणलेला आहे कारण यामध्ये ज्या काही गोष्टी आहे त्यांची सेवा आपल्याला बघा जवळपास तेरा ऑक्टोबरपासून लक्ष्मीपूजनापर्यंत ही सेवा करायची. सगळी माहिती मी इन डिटेल देते. अतिशय प्रभावी आणि खूप उच्च कोटीची ही सेवा आहे. बऱ्याचशा ताई ज्या आहे त्या दरवर्षी करतात आणि हा जो संच आहे हा तुम्हाला पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकता. संपूर्ण माहिती देते, पण हा संच जो आहे तो वेळेच्या आधी तुमच्यापर्यंत पोहोचावा यासाठी मी हा व्हिडिओ लवकर आणलेला आहे. नक्की बघा, सेवा ऐका, त्याचे लाभ काय आहे ही सगळी माहिती जाणून घेतल्यानंतर शंभर टक्के तुम्हीही यावर्षी ही सेवा कराल. या बॉक्समध्ये काय काय असतं, काय याचे फायदे, सगळं मी तुम्हाला सांगते. बघा, या दिवाळी संचामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता श्री लक्ष्मी मातेला प्रिय असलेली भगवान श्री नारायणांची पोटली आहे. आपल्या आयुष्यामध्ये काही आर्थिक अडचणी येऊ नये, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये असावी, त्यानंतर प्राप्त लक्ष्मी स्थिर असावी, यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहे. आणि तुम्हाला माहिती, लक्ष्मीपूजनासारखा शुभ दिवस नसतो. या दिवशी आपण बऱ्याचशा सेवा करत असतो. लक्ष्मी मातेच्या प्राप्तीसाठी आपल्याला या, या बॉक्समध्ये ज्या काही वस्तू आहे त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. सगळी माहिती मी तुम्हाला देते, एक एक वस्तू पण मी तुम्हाला दाखवते. तर आता सगळ्यात पहिले यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू येतात त्या मी तुम्हाला दाखवते. बघा, यामध्ये आहे श्री गंगा गोदावरी जल आहे, त्यानंतर गोमूत्र आहे. मे बी सेल्फी कॅमेरामध्ये तुम्हाला उलट दिसू शकतं, पण बघा हे गोमूत्र आहे, हे गंगाजल आहे. त्यानंतर बघा, ही पिवळी मोहरी आहे, ही महाराजांच्या मठामधली रक्षा आहे. त्यानंतर हे पंचगव्य आहे. काल पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता, मी सांगितलं होतं की पंचगव्याने अमुक एक दिवशी आंघोळ केली पाहिजे. हे उटण्या उटण्यासारखं आहे. यामध्ये गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही आणि तूप, गाईपासून मिळालेले पाच पदार्थ आहे, म्हणून याला पंचगव्य म्हणतात. याच्याने आंघोळ केल्यामुळे आपल्यातली नकारात्मकता धुतली जाते आणि आपण जी काही सेवा वगैरे करतो त्याचं आपल्याला पूर्ण फळ मिळतं. कुठलीही गोष्ट आपण करतो ना तर त्यासाठी आपलं मन आणि शरीर शुद्ध असणं महत्त्वाचं आहे, तरच त्या सेवेचा फायदा होतो. यासाठी पंचगव्य जे आहे ते तुमच्या घरामध्ये नेहमी असलं पाहिजे. माझ्यासुद्धा घरामध्ये मी नेहमी ठेवत असते. यानंतर हे आहे दशांग धूप आहे. हे कमळगट्ट्याचे मणी आहे, जे कमळाचे फूल जे आहे त्याच्या ज्या बिया असतात तर त्याला आपण कमळगट्टा म्हणतो. कमळगट्टाचे हे मणी आहे, याच्यावर आपल्याला सेवा करायची असते. यानंतर हिना अत्तर आहे, ठीक आहे. आणि त्या त्यासोबतच आहे हा दिवाळीसाठी साबण आहे. यामध्ये सगळ्या आयुर्वेदिक गोष्टी आहे, म्हणजे हळद आहे, तुळस आहे, बऱ्याचशा गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत, तर ते पण मी तुम्हाला पुढे सांगते. यानंतर बघा उटणं आहे आणि ही लक्ष्मीकारक पोटली आहे. या पोटलीमध्ये पण काही वस्तू आहे, हे बघा.
पोटलीमध्ये बघा धने आहे, त्यानंतर एक रुपयाचं नाणं आहे, कवड्या आहे, लवंग आहे, बऱ्याचशा गोष्टी यामध्ये आहे, इलायची आहे, हळकुंड आहे. माता लक्ष्मीला प्रिय अशा या वस्तू आहे आणि त्यामध्ये एक रुपयाचं नाणं दिलेलं आहे. हे केंद्रामध्ये सिद्ध झालेलं नाणं आहे, जे महाराजांचे मठ आहे तर तिथे हे सिद्ध झालेलं नाणं आहे. आता या सगळ्या गोष्टींचं आपल्याला करायचं काय आणि कशी सेवा आहे, काय करायचं आहे. सेवा खूप सोपी आहे. तुम्हाला या बॉक्समध्ये हा कागद मिळेल, या कागदावर संपूर्ण माहिती आहे. हे पत्रक आहे, यामध्ये तुम्हाला मागे आणि पुढे अशी माहिती दिलेली आहे. सगळी माहिती मी तुम्हाला सांगते, समजावून सांगते आणि तुम्हाला पण वाचून सुद्धा ही सेवा करता येईल. खूप सोपी आहे. बघा, ही सेवा जी आहे ती तुम्हाला दिनांक तेरा ऑक्टोबर पासून ते तेवीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. जवळपास ही दहा दिवसांची सेवा आहे, दहा ते अकरा दिवसांची. दीपावली पर्व काळात पंचगव्य तसेच श्रीनिवास सुगंधी उटण्याने दररोज स्नान करावे. म्हणजे दिवाळी जेव्हा सुरू होते, बघा वसुबारसपासून शक्यतो आपण दिवाळी सुरू झाली असं म्हणत असतो, तर दररोज घरातल्या सगळ्यांनी हे पंचगव्य लावून आंघोळ करायची आहे. दररोज संध्याकाळी तुळशी पूजनानंतर देवासमोर गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून दशांग धूप लावावे. हे जे धूप आहे हे दशांग धूप हे आयुर्वेदिक धूप आहे. आपल्याकडे बाहेर जे मिळतात त्यामध्ये केमिकल्स वगैरे असतात. हे धूप तुम्ही एकदा वापरून बघा, मी पण हेच वापरते. तर दररोज आपल्या देवासमोर तुळशीसमोर दशांग धूप लावायचा आहे. संपूर्ण घरात तसंच परिसरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि गंगाजल सुद्धा शिंपडायचं आहे. म्हणजे बघा या ज्या सगळ्या गोष्टी सांगते ह्या दिवाळीचे सात आठ दिवस जेवढे आहेत ना, वसुबारस पासून अगदी भाऊबीज संपेपर्यंत तेवढे पूर्ण दिवस आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे, दशांग धूप लावायचं आहे, गंगाजल घरामध्ये शिंपडायचं आहे. संध्याकाळी घरामध्ये सात्विक वातावरण ठेवा. म्हणजे बघा अगदी वेगवेगळे पिक्चरचे वगैरे गाणं लावणं, टी व्ही टेप हे बंद ठेवलं पाहिजे. घरामध्ये तुम्ही स्तोत्र मंत्र लावा, यूट्यूबला तुम्ही श्रीसुक्त देवीचे स्तोत्र मंत्र लावा. घरासमोर देवासमोर तसेच तुळशीसमोर तुम्हाला रांगोळ्या काढायच्या आहे, पणत्या लावायच्या आहे. तर बघा ह्या देवांच्या रांगोळ्या यामध्ये दिलेल्या आहे. लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म, गायीची पावले, लक्ष्मीची पावले, त्यानंतर बरेचसे यंत्र वगैरे यामध्ये दिलेले आहेत. तर या रांगोळ्या ज्या आहे यांना जास्त महत्त्व असतं, या रांगोळ्या तुम्ही काढू शकता. आता दिवाळी काळामध्ये तुम्हाला पुढील जी सांगते ती सेवा करायची आहे. तेरा ऑक्टोबर पासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. अभ्यंग स्नानानंतर सकाळी देवपूजेत परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त वाचून अभिषेक करावा, हिना अत्तर लावावे. तसेच श्री कुलदेवीच्या टाकावर श्रीसुक्ताने अभिषेक करावा आणि कुंकुमार्चन करावे. ही एक्स्ट्राची सेवा आहे. म्हणजे बघा दिवाळी काळामध्ये या गोष्टी झाल्या पाहिजे, श्रीसुक्त पुरुषसुक्त वाचून झालं पाहिजे, कुंकुमार्चन केलं पाहिजे. आता या गोष्टींची सेवा कशी करायची बघा.
सगळ्यात पहिले तुम्हाला रोज तेरा तारखेपासून श्री स्वामी समर्थ स्तवन वाचायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ स्तवन हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळेल किंवा बघा मी तुम्हाला यूट्यूब यूट्यूबवर सुद्धा ते मिळून जाईल. आणि हा संच मागवण्यासाठी मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगायचं विसरले, मी स्क्रीनवर नंबर देते तर त्यांकडे तुम्हाला मिळून जाईल. परिसर शुद्धी संरक्षण तसेच अलक्ष्मी निस्सारण होण्याकरता श्री गुरुपीठ येथील यज्ञाची विभूती आणि पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन बघा या ज्या दोन गोष्टी आहे, संरक्षण तसंच अलक्ष्मी निस्सारण होण्याकरता म्हणजे आपल्या घरातली अलक्ष्मी जाण्यासाठी आणि आपल्या घराचा परिसर शुद्ध होण्यासाठी, आपल्या घराला रक्षण मिळण्यासाठी गुरुपीठातली यज्ञाची विभूती आणि पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन अकरा वेळेस श्री वल्गा सूक्त म्हणायचं आहे आणि कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि मग घरामध्ये टाकायचं आहे. अथर्व वेदोक्त वल्गा सूक्त आणि कालभैरवाष्टक यूट्यूबला पण तुम्हाला मिळून जाईल. हे तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे उजव्या हातामध्ये घेऊन आणि या मोहरी तुम्हाला सगळ्या घरामध्ये टाकायचं आहे. ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला दोन कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे. यामध्ये जे कमळगट्ट्याचे मणी आहे, दोन कमळगट्ट्याचे मणी हातामध्ये घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे, एक माळ कमाल कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मंत्र जेवढे देता येतील तेवढे देते. सोळा वेळेस तुम्हाला षोडशी मंत्र म्हणायचा आहे आणि ते म्हणून झाल्यानंतर हे दोन मणी तुम्हाला एका प्लास्टिकच्या डबीमध्ये ठेवायचे. परत सांगते, रोज याच्यातले दोन दोन मणी काढायचे, दोन मणी काढायचे आहे, ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेस षोडशी मंत्र म्हणायचा आहे आणि मग हे दोन मणी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचे आहे. दिवाळी अमावस्येच्या दिवशी तुपाने मंत्राचे हवन करायचे आहे. ठीक आहे, लक्ष्मी म्हणजे आता ही जी सांगितली ही सेवा तुम्हाला रोज करायची. सगळ्यात पहिले कळालं, पिवळी मोहरी आणि हातामध्ये ती विभूती घेऊन आपल्याला वल्गा सूक्त आणि कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, घरात सगळीकडे टाकायचं आहे. दोन कमळगट्ट्याची ही सेवा जास्त महत्त्वाची आणि यामध्ये ही सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, सोळा वेळेस षोडशी मंत्र, दोन मणी हातामध्ये घेऊन म्हणायचं आहे, मणी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून द्यायची. हे रोज तुम्हाला करायचे, कधी तेरा ऑक्टोबर पासून तर तेवीस ऑक्टोबर पर्यंत. ठीक आहे. आणि त्यानंतर दिवाळी अमावस्येच्या दिवशी सकाळी तुपाने पुढील मंत्राचे हवन करावे. अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र, चौदा वेळेस गायत्री मंत्र, सोळा वेळेस नवार्णव मंत्र या मंत्रांच्या स्वाहाकारानंतर रोज जे तुम्ही जप केलेले कमळगट्ट्याचे मणी आहे ते तुपामध्ये भिजवून सोळा वेळेस श्री कमलात्मक मंत्राने मण्यांचा स्वाहाकार करायचा. म्हणजे आपण जो होम करू ना तर त्यामध्ये हे जे सोळा मणी आहे हे पूर्ण सोळा मणी आहे. तेरा तारखेपासून सेवा सुरू होते तर ती लक्ष्मीपूजनापर्यंत होते. तर लक्ष्मीपूजनापर्यंत ही सेवा होते. रोज दोन दोन मणी होत होतात याचे. हे सगळे मणी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेव्हा आपण हवन करू तर तुपामध्ये भिजून हे मणी तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणून त्या होममध्ये टाकायचे आहे. ठीक आहे.
अशा प्रकारे ही सेवा आहे. यानंतर बघा वसुबारस याबद्दलची थोडी थोडी माहिती इथे, तर ती मी तुम्हाला वाचून दाखवते. या दिवशी संध्याकाळी गायीची वासरासह पूजा करावी. गोमातेचे चरण धुवून पंचोपचार पूजा करावी. गाईला उडदाचे वडे आणि नैवेद्य खाऊ घालावा. यानंतर धनत्रयोदशी. या दिवशी संध्याकाळी आरोग्याची देवता असलेला श्री ध-, श्री धन्वंतरी देवतेचे उत्तम आरोग्याकरिता घरातल्या सगळ्यांनी पूजन करावे. यानंतर दक्षिणेला तोंड करून आपल्याला कणकेचा दिवा किंवा मातीची पणती लावायची आहे. याला यमदीपदान म्हणतात. याचे सगळे इन डिटेलमध्ये मी व्हिडिओ सांगेल कसं करायचं, काय करायचं. उत्तम आरोग्याकरिता आपल्याला ध-, धनत्रयोदशीला कुठली सेवा करायची, तर बघा धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी उत्तम आरोग्याकरिता श्री धन्वंतरी देवतेच्या फोटोची पंचोपचार पूजा करावी. तसंच यामध्ये बघा धन्वंतरी यंत्र आणि आरोग्य यंत्र दिलेलं आहे. तर हे यंत्र जे आहे म्हणजे तो एक नंबर आहे त्याच्यावर, तर ते तुम्हाला लाल शाईने एका पांढऱ्या कागदावर लिहून त्याची पंचोपचार पूजा करायची आहे आणि वर्षभर आपल्यासोबत ते ठेवायचं आहे. यामुळे आपलं आरोग्य जे आहे तर ते उत्तम राहतं. आरोग्य मंत्र आहे आणि धन्वंतरी मंत्र आहे, यंत्र आपण त्याला म्हणू शकतो. आणि श्री स्वामी समर्थ आणि एकमाळ श्री स्वामी समर्थ आणि एकमाळ एकमाळ धन्वंतरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. कळालं? तर या सगळ्या सेवा आहे. यानंतर नरक चतुर्दशी या दिवशी पहाटे सर्वांनी अभ्यंग स्नान करावे. यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या फोटोची पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवावा. यानंतर एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन आहे, तर या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. ते पण कसं याची माहिती मी लवकर तुमच्यासाठी आणेल. आता हे झालं की सेवा कशी करायची आहे. आता यामध्ये बघा अजून ही लक्ष्मीकारक पोटली पण आहे, तर त्याचं काय करायचं आहे, तर बघा दिवाळी संचामध्ये आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती करत श्री लक्ष्मी लक्ष्मी मातेस प्रिय असलेली एक श्री नारायण पोटली दिलेली आहे. ती श्री लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ही नारायण पोटली हातामध्ये घेऊन सेवा करायची आहे. म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सेवा करून ती रात्री तशीच ठेवायची आहे पूजेमध्ये, दुसऱ्या दिवशी ती आपल्याला तिजोरीमध्ये किंवा देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. आता सेवा काय आहे, ही पोटली हातामध्ये घेऊन श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ, यानंतर श्री सूक्त आणि पुरुष सूक्त एक किंवा सोळा वेळेस. हे जे मंत्र आहे हे जमतील तेवढे मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर त्याच्यावर म्हणजे ही पोटली हातामध्ये घेऊन या सगळ्या सेवा करायच्या आहे. ही पोटली आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये ठेवायची आहे. पोटलीची सेवा आपल्याला लक्ष्मीपूजनाला करायची, लक्षात ठेवा एकवीस तारखेला. ही श्री नारायण पोटली बघा लक्ष्मीकारक कवडे आहे, यामध्ये सफेद गुंजा आहे, गोमती चक्र आहे, श्री गुरुपीठातील प्रसाद रूपी श्री लक्ष्मीकारक रुपयाचे एक रुपयाचे नाणे आहे. ठीक आहे, अशा बऱ्याचशा यामध्ये वस्तू आहे. तर ही पोटली वर्षभर आपल्याला जवळ ठेवायची आहे. लक्ष्मीकारक पोटली आहे, हिच्यावर तुम्हाला सेवा नक्की करायची आहे.
यानंतर बघा बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा, या दिवशी आपण पतिराजांचे औक्षण करत असतो, भाऊबीजेला बहीण भावाचे औक्षण करत असते. तर या सगळ्या गोष्टी यामध्ये इन डिटेल दिलेल्या आहे. तुम्हाला सेवा करायची असेल ना व्यवस्थित ह्या पत्रकामध्ये काय काय दिलेलं आहे तुम्ही व्यव-, व्यवस्थित बघा आणि याच्यातल्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. आपण म्हणू की बाहेरून घेऊन येऊ वगैरे, पण बघा याची किंमत जी आहे ती दोनशे एकावन्न रुपये आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकता. पण सेवा करा, सेवा करायला खूप म्हणजे हे जे दिवस आहे ना अतिशय महत्त्वाचे आहे आणि दरवर्षी ही जी सेवा आहे ही मी पण करत असते, बऱ्याचशा ताई करतात. तुम्ही तुमचे अनुभव पण नक्की सांगा. हा दिवाळी संच जो आहे ना ते म्हणजे यामध्ये काही फक्त फॅन्सी दिवाळीच्या गोष्टी नाही आहे, यामध्ये सगळ्या सेवा करण्याच्या गोष्टी दिलेल्या आहेत. या ह्या सगळ्या गोष्टी करून जर तुम्ही सेवा केली शंभर टक्के तुमची यावेळेसची जी लक्ष्मीपूजन आहे ती पूजा जी आहे ती संपूर्ण फलदायी ठरेल. करून बघा तुम्ही, एक आनंद पण मिळतो आणि सेवा फार मोठी काही नाही, यासाठी फार वेळ अजिबात लागत नाही. आपण बघा दिवाळीसाठी बऱ्याचशा म्हणजे हे महत्त्वाचे दिवस आहे, चार पाच दिवस वेगवेगळ्या त्या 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 दिवसाचं महत्त्व असतं. त्यामुळे नक्की तुम्ही सांगितल्याप्रमाणे सेवा करा. यावर्षी सेवा करून बघा, शंभर टक्के पुढच्या वर्षी तुम्ही न सांगता हा संच मागवाल आणि तुम्ही सेवा कराल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.